जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे पुणे येथील भरतनाट्यम नृत्यांगना स्वाती दैठणकर या त्यांच्या शिष्य सृष्टी सोनार हिच्या आरंगेत्रम कार्यक्रमासाठी आल्या असता त्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की शास्त्रीय नृत्य ही भारतीय संस्कृतीची परंपरा आहे आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी इच्छा त्यांनी प्रकट केली आणि त्यासाठी नंदुरबार येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात रविवारी त्यांच्या शिष्या सृष्टी हिच्यासाठी आरंगेत्रम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच त्यांच्या शिष्या सृष्टी सोनार आणि साधना दीक्षित यांच्या माध्यमातून नृत्यकला आविष्कार वर्ग चालू करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच त्यांनी यावेळी सांगितले की सकारात्मक जीवन जगण्याची कला म्हणजेच नृत्य आहे असे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस प्रसिद्ध नृत्यांगना स्वाती दैठणकर यांच्या समावेत त्यांच्या शिष्या सृष्टी सोनार, साधना दीक्षित तसेच ॲडव्होकेट सुशील पंडित हे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती दैठणकर, भरतनाट्यम नृत्य कलाकार आहे. मुंबईशी माझं जन्माचं नातं आहे, पुण्याशी कर्माचं आहे आणि नंदुरबारशी नाळेचं नातं आहे, कारण माझं आजोळ नंदुरबार आहे. त्यामुळे इथे येऊन मला खरंच खूप आनंद होतोय. माझी विद्यार्थिनी सृष्टीच्या अरंगेत्रमसाठी मी इथे आले होते आणि नृत्य, शास्त्रीय नृत्य ही आपल्या भारतीय संस्कृतीची समृद्ध परंपरा आहे आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. म्हणून आम्ही मुद्दाम नंदुरबार मध्ये आमचं सृष्टीचं अरंगेत्रम करवलं आणि त्याला खूप उदंड प्रतिसाद नंदुरबारकरांनी दिला. आणि आता इथे सृष्टीच्या साधनाच्या माध्यमातून आम्ही नृत्य वर्ग सुरू करतो आहोत की जीवन जगण्याची कला, सकारात्मक जीवन जगण्याची कला म्हणजे नृत्य आहे आणि स्वतःचा शोध लागण्याची पण कला नृत्य आहे. आंगिक, वाचिक आणि पूर्णपणे आत्मिक बोध देणारी कला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इथल्या मुलांसाठी हे हा खजिना खुला करून द्यावा आणि त्या माध्यमातून नंदुरबारमध्ये आपली नृत्य शाखा, माझ्या नुपूरनाथ संस्थेची शाखा नृत्यसृष्टी या नावाने आम्ही सुरू करतो आहोत आणि त्याला सगळ्यांनी भरभरून त्याचा लाभ घ्यावा.